नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला शेपूची भाजी करून दाखवणार आहे. हे बघा, हे तर किती मी म्हणजे त्याच्यातले निवडून काढली आता मी. हे निवडलेली भाजी मस्त निवडलेली. तर आता मी तुम्हाला मुगाची डाळ घालून शेपूची भाजी करून दाखवणार आहे. हे धुवून घेणार आहे तीन चार पाण्याने आणि मग तुम्हाला दाखवते मी. ठीक आहे. तर मंडळी, शेपूची भाजी म्हणलं ना की कोणालाच नको असते शेपूची भाजी, सगळे नाकं मुरडतात. तर मी अशी छान भाजी करून दाखवणार आहे. हे लहानांपासून सगळे खातील, म्हणजे मोठे लहान असे भाजी करून दाखवणार आहे. चमचमीत मस्त एकदम भाजी, मुगाची डाळ घालून खूप छान होते भाजी हिरव्या मिरचीची. तर चला बघूया आपण. हे बघा मंडळी, मी आता स्वच्छ धुवून घेणार आहे. इथं मुगाची डाळ पण मी भिजत घातलेली. आणि हे आरोग्यासाठी शेपूची भाजी खूप पर्याय चांगला आहे आपल्याला, उत्तम पर्याय आहे पोटासाठी, पोट साफ होण्यासाठी वगैरे ना. कोणाला पोट साफ होत नाही त्याच्या त्यांनी जर मी शेपूची भाजी खाल्ली तर खूप आपल्या आरोग्याला फायदे होतात. तर हे या प्रकारे मी स्वच्छ धुवून घेते दोन तीन पाण्याने. तर मंडळी, मी इथं लसूण घेतलेला आहे, भरपूर लसूण घ्यायचा आणि मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आणि आलं घेतलं आहे थोडंसं. हे आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून वाटून घेणार आहे ते जाडसर थोडंसं. लसूण भरपूर घ्यायचा, पण लसणामुळे खूप छान टेस्ट येते. भरपूर लसूण घालायचा. आणि आता हे थोडंसं फिरवून घेणार आहे. हे बघा मंडळी, या पद्धतीने आता मी हे काढून घेते. ह्याच्यातच जाडसर आपण शेंगदाणे वाटणार आहे. तर मंडळी, मी हे काढून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये ना जाडसर शेंगदाणे, शेंगदाणे पण मी कच्चेच घेतलेले आहेत बघा, भाजायचे नाही शेंगदाणे. कच्च्या शेंगदाण्यामुळे खूप छान टेस्ट येते. तर आता मी एक वाटी, छोटी वाटी ते घालून घेते याच्यामध्ये शेंगदाणे. आमच्याकडे पण कोण पहिले खायचं नाही भाजी, पण मी या पद्धतीने करायला लागले ना तर आता सगळेजण भाजी खातात, शेपूची भाजी मागून मागून घेतात. आता हे थोडेसे जाडसर मी वाटून घेणार आहे. थोडंसं जाडसर ठेवायचे, एकदम बारीक करायचेच नाही अजिबात. एकाचे दोन झाले ना तरी ते खूप छान लागतात मस्त. हे बघा मंडळी, अशा पद्धतीने ठेवा तुम्ही शेंगदाणे मस्त. आता झालेलं आहे आपलं वाटून. आता भाजी चिरून घेणार आहे मी. मी धुवून वगैरे नितळत ठेवलेली आहे याच्या चाळणीमध्ये. तर आता मी धुवून घे चिरून घेणार आहे. सॉरी, मस्तपैकी चिरून घ्यायची बारीक, एकदम बारीक चिरायची.
हे बघा, या पद्धतीने चिरून घ्यायची मस्त. मी सगळी भाजी त्याच पद्धतीने चिरणार आहे. खूप छान लागते ही भाजी, पण बऱ्याच जणांना नाही आवडत, पण या पद्धतीने केली ना माझ्या तर सगळे मागून मागून खातील, एवढी छान होते ही भाजी. भाकरीबरोबर, चपातीबरोबर. हे बघा, अशी चिरून घेते. मंडळी, आता सगळी भाजी चिरून झालेली, आता फोडणी घालायची. तर आता मी कढई ठेवलेली, तेल टाकून घेते. तेल तापलं की जिरे घालायचे, मोहरी घालायची नाही याच्यात. आणि हे जे आपण वाटण केलेलं आहे ना मिरची लसूणचं, ते घालायचं. चांगलं परतून घ्यायचं व्यवस्थित. हळद टाकायची आणि हिंग टाकायचं. हिंग पण ह्या भाजीमध्ये छान लागतं खूप, तर हिंग घालायचं जरूर. हळद तुमच्या आवडीप्रमाणे टाकली तरी चालेल, पण मी टाकते हळद, कारण तशीच राहते भाजी हिरवीगार. कोण म्हणतं की हळद टाकल्यानंतर कलर त्याचा चेंज होतो, पण असं काही होत नाहीये. मी करते त्याप्रमाणे तुम्ही नक्की करून बघा एकदा तरी. आता ही डाळ घालायची भिजवलेली, दहा मिनटं आधी घातलेली भिजत, जास्त नाही. मुगाची डाळ असल्यामुळं लगेच भिजते ती. मिक्स करून घ्यायची छान. आणि आता शेपूची भाजी टाकून घ्यायची, मस्त बारीक चिरलेली बघा. तुमच्या घरात किती माणसं आहेत ना त्याच्यावर तुम्ही एक जोडी घ्या किंवा दोन जोड्या घ्या, जास्त माणसं असतील तर. आणि खूप छान लागते भाजी ही, नक्की या पद्धतीने करा तुम्ही माझ्या. आणि आता आपण शेंगदाण्याचं कूट घालायचं, हे जे जाडसर वाटून ठेवले ना. आणि कच्चे शेंगदाणे घ्यायचे. हे बघा कसं मस्त झालेलं आहे कूट एकदम, बारीक करायचे नाही शेंगदाणे पण. आणि आता ह्याला मस्त झाकण ठेवायचं, एक दहा मिनटं मस्त शिजून द्यायचं.
तर मंडळी मध्ये मध्ये ना एक दोन वेळा भाजी मिक्स करून घ्यायची चांगली, म्हणजे खाली लागणार वगैरे नाही आहे, कारण आपण याच्यामध्ये पाणी वगैरे काही ओतत नाही, त्याच्यामुळे शिजायला पण थोडासा वेळ लागतो ह्याला. मेथीच्या भाजीपेक्षा जरा जास्त लागतो. आणि परत झाकण ठेवायचं पाच मिनटं. मंडळी आता मी झाकण उघडते. बघा आपली भाजी मस्त शिजलेली एकदम, खूप छान झालेली भाजी, खाली कुठे लागली नाही काही नाही बघा. आणि एवढी मस्त झाली आहे ना की ते म्हणजे जाड कूट घातलेले आपण, डाळ घातलेली आणि कलर कुठेही त्याचा बदललेला नाही आहे बघा, हिरवागार कलर दिसतोय भाजीचा. हळद घातल्यामुळे असं म्हणतात की कलर बदलतो, तर असं काही होत नाही आहे. आणि तुम्हाला जर कांदा आवडत असेल ना तर ह्याच्यामध्ये कांदा पण घालू शकता तुम्ही, पण मी साधी सिंपल अशीच केलेली, अशीच भाजी खूप छान लागते. तर कांदा आवडत असेल तर ते पण चालेल. आणि बघा तुम्ही भाजी किती छान झालेली, मस्त एकदम. आता शिजली भाजी, मी गॅस बंद करणार आता. हे बघा मंडळी, भाकरी पण करून घेतली लगेच मी. भाकरी बरोबर छान लागते ती भाजी, तर मस्तपैकी बेत आहे. मस्त टम्म फुगायला लागली बघा भाकरी पण. हे बघा मंडळी, मस्त फुगलेली भाकरी. थोडी मी मका भाजणार आहे, त्याच्यामध्ये बटर घातलंय थोडंसं, मीठ टाकायचं आणि थोडीशी मिरची पावडर टाकायची. बघा मंडळी, मस्तपैकी बेत एकदम छान भाजी झालेली आहे, मस्त शेपूची भाकरी आहे ज्वारीची, ते लोणचं, आणि इथं मका मी भाजलेली थोडीशी ओली मका, बटर टाकून मीठ आणि तिखट. तर कसं काय वाटलं तुम्हाला आजचा मेनू? तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.